प्रतिष्ठा महिला मंडळ व जिल्हा नियोजन विभाग यांच्या वतीने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये जिल्ह्याभरातील बेरोजगारांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. सदर कार्यक्रमामध्ये जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव देकर, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी व इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येत यावेळी उपस्थित होती. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपापले विचार व्यक्त केले व कधीकाळी आम्ही देखील बेरोजगार होतो, परंतु सचोटी आणि सततचे प्रयत्न यामुळे माणसाला सतत यश मिळतच जातं. माणसाने प्रामाणिकपणे हे काम करावे जाते, असे आशयाचे सूर आलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी उमटले. या ठिकाणी आलेल्या कंपनीजनी बेरोजगारांच्या बायोडाटाही कलेक्ट केला व जागीच काही कंपनीने इंटरव्ह्यू देखील घेतले. यावेळी प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ रंजनी सावकारे यांची घेतलेली मुलाखत.
महिन्याचं, सहा महिन्याचं एक्सपोजर दिले तुम्ही, एक्झॅक्टली तुम्ही ते स्किल सेट तुम्ही अचीव्ह केलं आणि तुम्हाला एक्झॅक्टली तिथं रिक्वायरमेंट नुसार तुम्ही तिथं पोहोचू शकता. जर साधारणतः म्हणजे इथं बदली झाल्यानंतर माझे जुने ओळख आहे, मी दहा वर्षापासून महाराष्ट्रात आहे. म्हणजे जुनं ओळखीचं म्हणजे भरपूर लोक जळगावचे आहे. मला मला कधी कधी फोन येतात काहीतरी छोट्या मोठ्या कामासाठी, तर नंतर माहिती पडतं की म्हणजे हा पण जळगावचा आहे, अरे तुम्ही पण जळगावचा आहे. म्हणजे भरपूर लोक चांगल्या चांगल्या ठिकाणी पोहोचलेले आहे. आणि सिव्हिल सर्व्हंट्स मध्ये देखील, म्हणजे आता एपीएससी मध्ये, युपीएससी मध्ये देखील म्हणजे खूप लोक, म्हणजे खूप प्रमाण जास्त आहे. म्हणजे आता बरोबर आपला पर्सेंटेज किती आहे, म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्राचं लोकसंख्येमध्ये आपली पर्सेंटेज किती आहे, पकडा पाच पर्सेंट, सहा पर्सेंट, बट डेफिनेटली दहा पर्सेंटपेक्षा जास्त लोक म्हणजे इकडनं सिलेक्ट होत आहे. इकडचं टॅलेंट काय कमी नाही आहे. म्हणजे प्रत्येकाने मेहनती मेहनत घेण्याची प्रत्येकाकडे आहे, प्रत्येकाकडे स्किल सेट आहे, टॅलेंट आहे, सर्व गोष्टी आहेत. बट काय काय ठिकाणी म्हणजे त्यांनी एम्प्लॉयमेंट देणाऱ्या माणसाला तुम्हाला इच्छा आहे काम करायचं आणि तिला दे काही लोकांना गरज बी आहे, बट तुम्ही लोकांना दोन्ही लोकांना एक ठिकाणी आणून म्हणजे इकडे एक चांगला फोरम तयार केलेला आहे. ही चांगला फोरमचा जे कोणी गरजू आहे, म्हणजे एक्झॅक्टली तुम्ही लोकांनी ती सर्व ऑपॉर्च्युनिटी चांगल्या पद्धतीने वापरून घ्यावी असं मी आवाहन करतो.
आम्हाला हेच कळत नव्हतं की अनएम्प्लॉयमेंट किती आहे, किती लोक लागले, किती लोकांना जॉब कसा शोधायचा. मग एक पोर्टल बनवलं ज्याच्यात जे जितके एम्प्लॉयर असतील जॉब देणारे, ते सगळे त्याच्यावर त्यांनी रजिस्टर केलं. त्यांना कुठल्या टाईपचे लोक पाहिजे आणि ज्यांना जॉब पाहिजे ते पण तिथे शोध घेऊ शकतात. आता साधं तुम्हाला रात्री जर असं वाटलं की नळ गळतोय आपल्या घरातला, काय करणार तुम्ही? प्लंबर शोधत बसता रात्री, कोणाला बोलवणार? तुम्हाला माहीत असतं कोणाला. तुम्ही आता जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या ज्यांनी ज्यांनी रजिस्टर केलं असेल तुम्हाला मिळेल की भुसावळमध्ये असा असा प्लंबर आहे, तुम्ही रात्री त्याला फोन करू शकता. आता तो जॉब असा आहे, मी बऱ्याचदा एक उदाहरण देतो माझ्या नातेवाईकाचं, की त्याच्याकडे इतका प्लंबिंगचा जॉब आहे, इतका जॉब आहे त्याच्याकडे की त्याला त्याच्या हाताखाली माणसं ठेवूनही त्याला कमी पडतं. तो हे अर्धवट इकडचं काम करतो, ते सोडलं की तिकडचं काम करतो, ते सोडलं की तिकडचं काम करतो, त्याच्याकडे वेळ नाही.
मी एस पी सरांना सांगत होतो की साहेब, नोकरी सगळीकडे आहे, पण नोकरी करण्याची लानत नाही. माझा राग आला तरी चालेल, मला काही मत भुसावळमध्ये मागायला यायचं नाही. पण विनोदाचा भाग सोडा, नोकरी आहे पण करण्याची मानसिकता नाही आहे. सध्याची मानसिकता काय आहे? नोकरी आहे तो छोकरी आहे. ही जी मानसिकता आपल्या डोक्यामध्ये घुसलेली आहे. आपला मराठी माणूस हा काय विचार करतो, मला नोकरी, दहा बाय दहाची खोली, झालं माझं सगळं, गाडी गमक, मोटरसायकल, शनिवार रविवारी बायको बरोबर पिक्चर, थोडासा नाश्ता जेवण, घरको, ही आपली छोटीशी गरज आहे. पण आपल्या मनामध्ये हा विषय नसतो की मी नोकरी करणार नाही, नोकरी करायला लावेल. हे जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये राहत नाही तोपर्यंत आपण कुठलीच प्रगती करू शकत नाही. मी बारावी पास झालो आणि पहिली नोकरी जर कुठे केली असेल तर तो मासमध्ये केली. व्हीआयपी कंपनीमध्ये मी क्वालिटी कंट्रोलर होतो, बॅग तयार व्हायची, म्हणजे ती एम I D C मध्ये होती. मी सोळा किलोमीटर पाहिजे सायकलवर जायचो, सोळा किलोमीटर वापस यायचो, बत्तीस किलोमीटर सायकल चालवायचो. चार महिने नोकरी केली, नंतर भाऊ वारला माझा, ती मला सोडावी लागली. नंतर फोर टू बीचे लायसन होते, four to B licence video चालवायचे त्यावेळेस. त्यावेळेस मी व्हिडिओचा धंदा केला पाच वर्ष, त्याच्यावर माझं घर चालवलं. आणि नंतर मग ही शिवसेना आली गावामध्ये, नंतर या या लायसनमध्ये घुसलो इकडे. मी उन्हाळ्याच्या काळामध्ये पाहिलं की बिहारचा माणूस इकडे लस्सीचं दुकान चालवतो, आम्ही लस्सीचंही दुकान टाकलं. मी आणि माझा मित्र एक पी पी पाटील म्हणून होता, पान ठेला चालवला, हे सगळं केलं. पण त्याची शरम नाही ठेवली. माणसाने फक्त चोरीची शरम ठेवावी, बाकी कुठल्या गोष्टीची शरम ठेवता कामा नये. मला एस पी साहेबांचं एक
अ, खूप छान वाटतंय आणि खूप आनंद वाटतोय, कारण खूप छान प्रतिसाद या रोजगार मेळाव्याला मिळालेला आहे. तुम्ही सगळे बघू शकतात, आतापर्यंत म्हणजे अजून अ, एक वाजलेला आहे, पण जवळपास साडेसहाशेच्या वर मुलांनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकतात की इंटरव्ह्यूला देखील लाईन्स लागलेल्या आहेत. तर मुलांकडनं जो प्रतिसाद आम्हाला हवा होता तो खूप छान मिळालेला मिळालेला आहे. मी तुमचे सगळे मीडियाचे पण खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.